अखिल भारतीय सर्ववर्गीय कला समाज अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे जैन कलार समाज अन्याय निवारण संघर्ष समितीचा मी मुख्य संयोजक आहे व जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळाचे माजी उपाध्यक्ष आहे. आपणास सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जेव्हा 1989 साली मंडल आयोग स्थापन झालं होतं, त्यावेळेस आम्ही रवी भवनमध्ये जेव्हा मंडल आयोग आलं होतं, तेव्हा आम्ही अखिल भारतीय सर्ववर्गीय कलार समाजातर्फे आम्ही तेव्हा शिष्टमंडळ दिलं होतं. तेव्हा राजाभाऊ बॅरिस्टर खोब्रागडे खासदार होते, अनेक लोक होते. पण तेव्हा काही लोकांनी आमचा विरोध केला. तेव्हा आम्ही नारेबाजी केली तेव्हा मंडल आयोगासमोर. तेव्हा आम्हाला पोलिसांनी अरेस्ट केलं. अरेस्ट केल्यानंतर मंडल आयोगाने आम्हाला विचारलं, मग त्यांनी सांगितलं, त्यांना आम्ही सांगितलं की आमचा जो समाज आहे, कलार, कलार, गोंड कलार, लाड, कडवार वगैरे जे समाज आहे, साहेब, आम्ही गरीब समाज आहे, आमचा याच्यामध्ये एज्युकेशन बॅकवर्ड आहे, शैक्षणिक बॅकवर्ड आहे. तेव्हा त्यांना आम्ही एक 1969चा कागद त्यांना दिला. तर तेव्हा त्यांना त्या पुण्याचा कागद सामाजिक न्याय विभागात, तेव्हा त्यांना पटलं की बा कलार समाजाचा खरोखर अन्याय होत आहे. तेव्हा त्यांनी आमचं नाव त्या याच्यात इन्क्लूड केलं. तर त्या 117च्या नंबरवर आमचं नाव आहे. त्यात आहे कलार आहे, कलाल आहे, लाड आहे, लाडवक आहे, गोंड कलार आहे, शिवरे असं नाव होतं. आणि त्यानंतरसुद्धा आम्ही सतत संघर्ष करून मोर्चे आंदोलन करू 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 आम्ही लढत गेलो. आणि तुम्हाला सांगतो, 1993मध्ये अखिल भारतीय सर्ववर्गीय कलार समाजातर्फे आम्ही सर्व जिथे आमच्या संघटनेचे लोक होते आणि सगळ्या लोकांनी मिळून एक मोर्चा काढला, भव्य मोर्चा. त्यात दाळू गुरुजी, आमदार प्रदीप वडनेरे आणि समाजाचे माजी आमदार होते बाळासाहेब खानोकर, पांडुरंग ढोले यांनी आम्ही मोर्चा काढला. जवळपास 10,000 लोकांचा मोर्चा, भव्य मोर्चा समाजात निघाला नाही, निघणार नाही आणि निघू शकत नाही. तेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. तेव्हा आम्ही त्यांना ते निवेदन दिलं होतं. तर तेव्हा त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही निवेदन दिलं. 1969चा आम्ही कागद दिला, त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी त्या गोष्टीला आमची मान्यता दिली. पण तो काही GR मान्यता GR निघाला नव्हता. मग पुन्हा 1994मध्ये आम्ही पुन्हा मोर्चा काढला. आपणास सांगू इच्छितो, गोंड गोवारीचे काय लोक मरण पावले, 114 लोक मरण पावले ते. त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही मोर्चा काढला. लोक घाबरून गेले होते. आम्ही आपल्या जीवाची पर्वा न करता आम्ही जितके समाजाचे लोक होतो, आम्ही सगळे काही जे जे आमच्याजवळ लढणारे लोक होते ते लढलो आम्ही. आणि 1994मध्ये आम्ही पुन्हा मोर्चा काढला. ना आपणास सांगू इच्छितो की मग त्यानंतर 9 ऑगस्ट 1995ला हा GR निघाला महाराष्ट्र शासनाच्या. त्यात कलार, कलाल, लाडकलार, लोडकर त्याचे नाव आले, समाविष्ट झाले.
त्याच्यानंतर सुद्धा आम्ही महाराष्ट्राच्या लिस्टमध्ये नाव आलं. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही संघर्ष केला. त्याच्यानंतर आम्ही सेंट्रलच्या लिस्टमध्ये नावासाठी प्रयत्न केला आणि सेंट्रलच्या लिस्टमध्ये 4 एप्रिल 2000ला नाव आलं. आणि याच्यासाठी नाव आलं, याच्यात कलार, कलाल, लाड, साव कलार यांचं नाव आलं. आणि यासाठी मला आमचे एक मित्र होते मारुतराजी शनिवारे, यांनी मला सहकार्य, जेव्हा जेव्हा ते ऑफिसर होते मोठ्या याच्यामध्ये, जेव्हा जेव्हा दिल्लीत जात होते तेव्हा तेव्हा ते मला कागदपत्र घेऊन ते जात होते. याच्यानंतर महाराष्ट्राच्या लिस्टमध्ये नाव आलं, सेंट्रलच्या लिस्टमध्ये नाव आलं, कलार आलं, कलाल आलं, साव कलार आलं. त्याच्यानंतर <coughs> जैन कलारचा घोळ होत होता. जैन कलाराचे आज विदर्भात, महाराष्ट्रात जवळपास 15 ते 20 लाख लोक आहे. त्या लोकांना अडचण होत होती सर्टिफिकेटसाठी. आम्ही तेव्हा बापट आयोग आले होते. बापट आयोगाला आम्ही निवेदन दिलं होतं. बापट आयोगाला आम्ही निवेदन दिलं होतं. या बापट आयोगाला आम्ही निवेदन दिलं होतं. त्यावेळेस विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. तेव्हा आम्ही ते बापट आयोग आल्यानंतर आम्ही स्टॅटिस्टिक एक समाज गिनतीचा आम्ही आराखडा तयार केला. जेव्हा आयोग आला नागपुरात तेव्हा आयोगाला आम्ही पटवून दिलं की आम्ही जे जैन कलार आहे आणि कलार जे आहे आम्ही जवळपास एकच म्हणजे याच्या रोटीबिटीच्या व्यवहार होते, लग्न होते, सगळं होते. आम्ही त्याचे प्रमाण दिले त्यांना. त्या प्रमाण दिल्यामुळे त्यांना ते पटलं. आणि तुम्हाला सांगतो की 5 ऑक्टोबर 2006ला हा GR निघाला. त्या GRमध्ये कलार कलार लाड लाड गोंडकलार होतं दोनशे, मग जैन कलारचं नाव आलं. पण याच्यानंतरही काय झालं की जैन कलार नाव आल्यानंतर याच्या संकेतस्थळी, जे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळी या GRचा उल्लेख नव्हता. जेव्हा सर्टिफिकेट काढायला जात होते लोक जैन कलाराचे तेव्हा त्यांना खूप अडचण होती, तांत्रिक अडचण होत होत्या. <coughs> त्यावेळेस अनेक लोकांनी माझ्याजून हे GRच्या कॉप्या घेतल्या आणि GRच्या कॉप्या निघाल्यानंतर त्यांना ते प्रमाणपत्र मिळालं. पण ते लिमिटेड लोकांना मिळतं ज्यांना माहीत होतं त्यांना. आता तुम्हाला सांगतो, माजी आमदार जे होते अविनाश वारजूकर यांचे जो GR नव्हते हे आले, हे GR मी त्यांना दिले. एक आमचे कोषाध्यक्ष होते माजी, आता उपाध्यक्ष मंडळाचे, त्यांचे जो GR नव्हता विलास हरडे म्हणून, त्यांच्या मुलीचा, असे अनेक लोक. एक पिलानीमध्ये एक खानोरकर म्हणून आहे, त्याच्या मुलाला ॲडमिशन पाहिजे होती तर पिलानीमध्ये त्याला ॲडमिशन मिळाली. याच्यानंतरही मग काय झालं की त्या गोष्टीचा ते झाला. त्याच्यानंतर आम्ही जवळपास 16 वर्षासाठी संघर्ष केला. आणि तुम्हाला सांगतो की 9/1/2025ला आता महाराष्ट्र शासनाचा एक GR निघाला आणि या GRमध्ये GR निघाला. GR 16 वर्ष आम्ही त्यासाठी संघर्ष केला आणि हे इतर मागासवर्गीयाची लिस्टमध्ये नाव. आता हे जे नाव आहे हे संकेतस्थळी आलं आहे. म्हणजे आता आणि याच्यात आलं बघा, कलार आलं, कलाल आलं, लाड, लाडवा, गोंड कलार, शिवरे, जैन कलार, लाड ब्राह्मण सोडून हे आता नाव आलं. आता याचा फायदा असा होईल, जैन कलार समाजातील कमीत कमी 15 ते 20 लाख समाज बांधवांना, विद्यार्थ्यांना आता त्यांना कोणताही कलेक्टर, कोणताही डेप्युटी कलेक्टर, कोणताही तहसीलदार त्यांना फिरवाफिरवी करणार नाही. कारण हे संकेतस्थळी नाव आल्यामुळे त्यांना आता जैन कलाराचे तर सर्टिफिकेट मिळतच होतं, आता जैन कलार समाजाचे सर्टिफिकेट त्यांना मिळेल. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी जे सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी जे फिरत होतात की आम्हाला तो बा तुमचा GRच नाही आहे, हेच नाही आहे, तर आता ते अडचण दूर झाली आहे. आणि हा GR माझ्याजवळ अवेलेबल आहे. माझी समाज बांधवांना, विद्यार्थ्यांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना GR पाहिजे असेल, याची प्रत पाहिजे असेल, त्यांना निःशुल्क देण्यात येईल. आणि आपणास सांगू इच्छितो, जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळाचे आम्ही पदाधिकारी असताना काही लोक आमच्यावर आरोप करत होते की बा यांनी का केलं. तर आम्ही जेव्हा 2000 अनेक वर्ष होतो, हे तुम्हाला हे दाखवतो बघा, हे मीरा कुमार जे आहे ना, सेंट्रलच्या मिनिस्टर समाज, त्यांना दिलं होतं. हे का हे आमचं पत्र आहे, तेव्हा त्या काळाचं पत्र आहे आमचं. त्यात मी होतो, त्यात रवींद्र दुरक्कर, आनंदराव ठेरे, राजाबा दुरक्कर, राजू ठवरे, रामगण खोब्रागडे, विजय अडे, मारुताजी शनिवारे, सुधीर दुरक्कर, चंदा गोटाफोडे, असे जे अनेक आमचे सहकारी होते आंदोलनाचे. हे पत्र तेव्हाच, आताचं पत्र नाही आहे. <coughs> तर त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं होतं. आणि आज तुम्हाला सांगू इच्छितो की आज एवढा मोठा मराठा समाज आहे, आज त्यांचे लाखो लोकचे मोर्चे निघाले, 50च्या वर मोर्चे निघाले, कितीतरी लोक मरण पावले, आत्महत्या केली. पण आम्ही जे मुवमेंट सुरू केली त्या मुवमेंटमध्ये कोणाचे रक्त सांडू दिलं नाही, कोणाची आत्महत्या करण्याची वेळ दिली नाही आणि आम्ही समाजाला न्याय मिळवून दिला. काही लोक म्हणतात की बा तुम्ही का गेला, काही लोक माझ्या आरोप लावतात की बा भूषण दडवे बा समाजाच्या बाबतीत गैरसमज करतो. मी कुठेही गैरसमज केला नाही, कुठेही दिशाभूल केली नाही. माझा एक स्वभाव आहे, जे काम मी हातात घेतो ते पूर्ण तडीस लावतो. आज गेल्या 46 वर्षापासून समाजासाठी मी सतत संघर्ष करत आहो, सतत लढत आहो आणि जे जे सत्य परिस्थिती राहते ते मी लोकांसमोर मांडतो. त्याच्यामुळं काही लोकांच्या बुडाला आग होते, काही लोकांची पोटदुखी होते. पण आमच्या आंदोलनामुळे आज तुम्हाला सांगतो, 2006 नंतर GR आल्यानंतर अनेक माझे सहकारी जे होते मुवमेंटमध्ये ते शांत होऊन गेले ते. पण मी शांत काय झालो नाही. मी सतत जेव्हा जेव्हा मी राष्ट्रीय OBC मुक्ती मोर्चा संयोजक असल्यामुळे जेव्हा जेव्हा आयोग येत होता नागपुरात तेव्हा तेव्हा ते आम्ही त्यांना यांना जैन कलार समाज मध्य मंडळाच्या लेटरपॅडवर आणि जैन कलार समाज अन्याय निवारण संघर्ष समितीच्या लेटरपॅडवर त्यांना निवेदन देत होतो की आमच्या जैन कलार समाजाचं नाव संकेतस्थळी न आल्यामुळे अनेक लोकांना त्रास होते. आता तो त्रास दूर झाला आहे आणि या संधीचा फायदा सगळ्यांनी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आज असं आहे की या जैन कलार समाजाचा तर फायदा होतो सुद्धा, <coughs> जैन कलार समाज आल्यामुळे आज विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळेल. आज विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी जे प्रवेश घेण्यासाठी त्यांना पर्सेंटेजचा फायदा मिळाला. त्यांना जे पैसे भरावे लागत होते, 50% पैसे भरून त्यांना ॲडमिशन मिळेल. त्याच्यानंतर अनेक मोठ्या मोठ्या उच्च शिक्षण संस्थेत त्यांना ॲडमिशन मिळेल. आता नगरसेवकासाठी उभं राहण्यासाठी कलाराला तर फायदा होत होता, जैन कलार ज्याला त्यालाही ओबीसीचं प्रमाणपत्र मिळेल. त्यानंतर सामाजिक सहकार क्षेत्रात सुद्धा फायदा मिळेल. म्हणजे हजारो लोकांना याचा फायदा मिळेल आणि याचा फायदा सर्वांनी घ्यावा ही सर्वांना आहे. माझे एक सहकारी मित्र होते रवींद्र द्रोपकर, ते स्वतः म्हणत होते मला की आम्ही तर आपण तर भवन बांधलं भूषणराव म्हणे, पण त्याच्यापेक्षा मोठं काम तुम्ही केलं म्हणे. की भवनात तर असं आहे की ज्याजवळ पैसा आहे, ज्याजवळ आहे तोच लग्नात कार्यक्रम देऊ शकते, तोच हे करू शकते. पण तुमच्या मुवमेंटच्या आणि तुमच्या समोर होऊन जो लढा लढला, बाकी लोकांचं सहकार्य घेऊन तुम्ही केलं, आज त्याचा फायदा समाजात प्रत्येक व्यक्ती जन्मल्यापासून तर मरेपर्यंत त्या व्यक्तीला त्याचा फायदा मिळेल. त्यात मग तो गरीब राहा, सर्वसाधारण राहा, श्रीमंत राहा, सर्वांना फायदा मिळत आहे. हा सगळ्यात मोठा समाजाच्या दृष्टीने इतिहासात सगळ्यात मोठा फायदा आहे. आपल्याला सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा समाजासाठी खूप मोठं कार्य केलं, पण ते जिवंत असताना समाजाने त्याचा उदो उदो केला नाही. त्याचप्रमाणे कधी कधी मला असं वाटते की आज एवढं मोठं कार्य माझ्या हातातून घडलं, माझ्या सहकार्याने मला सहकार्य जे घडलं, आज कदाचित समाजाचे लोक माझ्या पाठीमागे नाव घेते, पण उदो उदो करणार नाही. भविष्यात या गोष्टीची त्यांना जाणीव होईल, तेव्हा म्हणेल की एखादा आपल्या समाजात एखादा व्यक्ती होऊन गेला, भूषण दडवेकर सामाजिक कार्यकर्ता. आज मला डॉक्टर बाबासाहेब समाजभूषण पुरस्कार मिळाला. मी महात्मा ज्योतिबा फुलेच्या वारसांना शोधून न्याय मिळाला आणि जे जे अन्याय होते ते मी करत राहतो. आज या गोष्टीचा मला अभिमान आहे आणि मी आजही सांगतो, उद्याही सांगतो, परवा सांगतो, जिथे जिथे समाजाच्या बाबतीत अन्याय होत असेल, जे जैन कलार असो, कलार असो, ओबीसीच्या असो, मी त्यासाठी संघर्ष करत राहील आणि पुढे संघर्ष करत राहील. माझी आता आजच्या बाबतीत आज हे लोकांना विनंती आहे की ह्या संधीचा फायदा घ्यावा. ज्यांना ज्यांना GR पाहिजे असेल त्यांना निःशुल्क मी GR देण्यास तयार आहे. माझं GR आहे अवेलेबल. त्यांनी ह्या GR आपल्याजवळ ठेवायचा, जेणेकरून त्यांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलींना शिक्षणासाठी, नोकरीसाठी, आज नोकरीमध्ये तुम्हाला सांगतो, 3 वर्षाच्या याच्यामुळे 3 वर्षाच्या एक वेळ मिळाली आहे. 3 वर्ष म्हणजे त्यांना वयोमर्यादा वेळ मिळाली आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा मिळेल, या संधीचा लाभ घ्या अशी मी अखिल भारतीय सर्ववर्गीय कलार समाजाच्या अध्यक्ष नात्याने, माजी उपाध्यक्ष जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने, तसेच मुख्य संयोजक जैन कलार समाज अन्याय निवारण संघर्ष समितीच्या नात्याने मी आपणास विनंती करतो. नमस्कार.